नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काही जास्त दिवस राहिलेले नाही आहे. हरभरा आता आपला वीस दिवसात पंधरा वीस दिवसात सोंगणीला येईल. आणि बघा माथ्यावर त्यांनी कलर दाखवलेलाच आहे, तुम्हाला दिसत असेल, कारण की आपल्याला कमेंट पण आली होती, तुमचा हरभरा व्हिडिओच्या पाठीमागे तुमचा हरभरा सोंगणीला आल्यासारखा दिसतो, पाणी दिल्यामुळे पिवळा पडतो का? तर तसं काही आहे नाही शेतकरी मित्रांनो, हे जागाच तशी आहे, माथी काही जागा आहे आणि थोडं मुरमाटी डोळा आहे, जमीन पूर्ण सारखी नाही आहे आपली, थोडासा डोळा आहे या आणि पूर्ण माथी काही आहे. इथे पाण्याचा लवकर निचरा होतो, त्याच कारणाने हरभरा ही पिवळा लवकर पडतो आणि सोंगणीला येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया शेतकरी मित्रांनो, आपण जे काही पाणी दिलं दोन तासाचं, फायदा झाला काही नाही झाला, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा आता आपला हरभरा भरणीकडे आहे, घाटे अवस्थेत आहे. तर पाणी दिल्यानं बघा दाण्याची साईज बघा कशी वाढली. आता याची भरण जी अवस्था आहे, पूर्ण भरलेले घाटे आहे खालचे, शेंड्यावरले घाटे पोचट आहे अजून काही, हे पोचट आहे, ह्या पोचट आहे, ह्या पोचट आहे, ह्या बी, आणि जे काही खालून आहे पाच सहा घाटे हे हे भरलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे आता याच्यात घाटे बघा किती आहे, एक घाटा आहे, हे बघा एक दाणा ह्या ठस भरला आहे. साईज बघा कशी आहे, पाणी दिल्यानंतर किती ठस दाणा आहे, ह्या ठस भरला आणि या वजनात कसा राहील, चांगलं वजन भरणार याचं, ह्या फायदा झाला आपल्याला पाणी देण्याचा. जर पाणी नसते दिले शेंड्यावरचे तर फुल गेलेच असते, पण हे पण नसतं भरलं, याच्यातही वजन नसतं वाढलं शेतकरी मित्रांनो. आता याची जी भरण अवस्था आहे, हे घाटे खालून बुडातून शेंड्यापर्यंत भरत जाते, बुडातून शेंड्यापर्यंत भरत जाते. आणि जे काही शेंड्यावरचे फुलं आहे हे बघा, हे घाटे म्हणजे फूल घाट्यामध्ये रूपांतर होत आहे हे बघा. आणि काही घाटे पिवळे पडलेले आहे असे लहान, हे बघा, हे पिवळसर हे गेले, हे का गेले हे बघा, असे पर्सेंटेज तुमच्याही शेतात असेल हे बघा, हे पिवळे हे भरणार नाही, हे पाणी आहे, कमी पाणी पडलं, आपलं पाणी लेट गेलं आणि उष्णतामान नाही का, उष्णता हीट आणि थंडी नाही भेटली. जर थंडी असती तर पाणी जास्त द्यायला लागलं आणि उष्णतामान नसते वाढले तर आपला घाटा पूर्ण भरलेला असता. याच कारणाने यंदा उत्पादन कमी झालेले आहे शेतकरी मित्रांनो. बघा घाटेची घाटे असे घाटे लागले आपल्या हरभऱ्याले. हा रस्ता आहे आपला शिप लावण्याचा केलेला आपण.
आणि आता या पाण्याचा नक्की फायदा होईल. तुमच्याही शेतात बघा जाऊन, भरण होऊन राहिली का नाही होऊन राहिली, ठस भरण, हरभऱ्यात वजन वजन राहीन. आता जे काही शेंड्यावरचे घाटे दिसत आहे आपल्याला त्याचा विचार नाही करू आता, आता जे आहे आपल्या शेतात त्याचा विचार करू, कारण की जिथे जेवढे तर आहे घाटे शेंड्यावरचा काय भरण नाही भरण, कारण की त्याला थंडीची आवश्यकता पाहिजे. अशी भरण चालू आहे मग शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याची, नाही तुमची चालू आहे का अशी नक्की कमेंट करून सांगा. ठस भरेल दाना, हेच कारण लक्षात ठेवून आपण पाणी दिलं, कारण की पाणी देताना असा विचार आला की हे शेंड्यावरचे तर नाही भरणार, कारण की थंडी आहे, थंडी भेटून नाही राहिली आपल्याला, उष्णतामान आहे, पण जे काही घाटे पकडलेले आहे आपल्या हरभऱ्यानी ते तर भरण फुल, तेच लक्षात ठेवून आपण पाण्याला सुरुवात केली. जर पाणी नसतं दिलं ना, हे जे काही घाटे दिसते तुम्हाला माझ्या हरभऱ्याला आहे बघा, हरभऱ्याला आहे बघा, हे भरलेच नसते, हे पोचट राहिले असते चिरमटल्यासारखे, कमी भरण झाली असती, वजनही कमी भरलं असतं आणि आपल्याला उत्पादनही कमी झालं असतं. पण आता कालचा जो व्हिडिओ टाकला मी, उत्पादन नक्की घसरलं आपलं, कारण की या भरण अवस्थेत पहिले आपलं फुल लेट आलं, फुल लेट आल्याच्या कारणानं त्याने घाटे लेट लेट पकडले, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये उशिरा झालं. मग समोर दिवस नाही पाहिजे का आपल्याला थंडीचे, पण ते भेटलेच नाही. एक कमेंटही आहे आपल्या शेतकरी मित्रांची की निसर्गापुढं आपलं काही चालत नाही, हे बरोबर आहे, काहीच चालत नाही. पण चला असो, तो नैसर्गिक भाग आहे. पण थंडी जर असती, हे पूर्ण फुल जर भरलं असतं तर आपल्याला नक्की उत्पादनात भर पडली असती शेतकरी मित्रांनो. खूप घाटे आहे हो, बघा ना. आता पंच्याऐंशी दिवस झाले, हरभऱ्याचा कालावधी एकशे दहा एकशे पाच दिवसाचा असतो. हे बघा टाले टाले पडायला सुरुवात झाली, नाही हे थंडी नाही भेटली म्हणून हे बघा अशी अशी संख्या जास्त असेल तुमच्या ह्याच्यात. हे बघा हे बिना थंडीचे वय, हे हे थंडी नाही भेटली, टेम्परेचरमध्ये वाढ झाली, पाण्याची ओल सपाट्यानं कमी झाली, नाही तर असा फरक पडते शेतकरी मित्रांनो वातावरणाचा, इथला फरक पडते. तर बऱ्यापैकी आपल्या आले बघा मालाच माल आहे, पण ह्या आता शेंड्यावरचे घाटे नाही भरणार, जे काही फुलमध्ये रूप घाटा फुलामध्ये रूपांतर होईल, हे फूल कधी येईल? आता पंच्याऐंशी दिवस झाले आपल्या हरभऱ्याला, शंभर दिवसाला किती दिवस बाकी आहे? पंधरा दिवसात, पंधरा दिवसात आपलं पूर्ण हरभरा तुम्हाला पिवळसर दिसणार शेतकरी मित्रांनो, कारण की टेम्परेचरच इथलं भारी टेम्परेचर, खूप ऊन तपत आहे. आता माझं ओलीत चालू आहे, आता शेवटची शिप आहे उद्याची हरभऱ्याची, तर खूप वापसा होत राहिला.
आणि या वापशाने लवकर सोंगणीला येते हरभरा. वाप वापसा होते ना जमिनीमधला उन्हीनं, आणि पूर्ण आवरून घेते मुळ्या, सपाट्यानं आपली भरण होते शेतकरी मित्रांनो. तुम्हालाही अनुभव असेलच याचा. तर अशी भरण आहे का मी आता व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. ठस. आणि ह्या जो जाकी ब्याण्णव अठरा आहे या एका घाट्यामध्ये एकच दाणा येते. फार कमी याची प्रोसेस होते, कारण की याला थंडीच नाही भेटली म्हणून एक दा दाणा आला. दोन दाणे जर असेल कोणाच्या शेतामध्ये, लवकर पेरणी जर केली असेल ज्या शेतकऱ्यांनी, त्यांना दोन दाणे आहेच एका घाट्यामध्ये. कारण की जिथली थंडीत सापडणे हरभरा तिथला उन्हाळी देतो ह्या. पण एक आहे, भरण महत्त्वाची आहे. हरभऱ्याच्या पिकामध्ये जर वाढ करायची असेल तर असं नाही झालं पाहिजे का झाडाची संख्या ही खूप जास्त म्हणजे आहे आणि लागवडी आहे, घाट्याची सिरीज पण आहे आणि तो भरलाच नाही तर कसं उत्पादन होईल नाही का. भरणीवरही आहे. जसं Soyabin शेंग भरण अवस्थेत एक पाणी येत नाही तसे Soyabin भरतच नाही. पण Soyabin कसं दिसतो, प्लॉट कसा दिसतो, आज Soyabin आलो म्हणतो आपण, पण पाणीच नाही त्याले, पोटलोड होते ना सोयाबीनच्या शेंगा. तशाच प्रकारचं कोणतंही पीक घ्या, हे तर थंडी पाहिजे, त्याला थंडीची आवश्यकता नाही आहे, पाण्याचीच पाहिजे. जे तापमान आहे, टेम्परेचर आहे त्या तेव्हा ऑगस्ट महिन्यात जेव्हा शेंगीवर राहतो, चलपीवर राहते, तेव्हा जे काही टेम्परेचर असते वापस्याचं तेच टेम्परेचर आहे, तेव्हा त्याच्यात भरते पण Soyabin. पण याला थंडी पाहिजे. प्रत्येक पिकाले जे काही ऋतू असतो त्या ऋतूमध्ये तो वातावरण भेटलंच पाहिजे, तेव्हाच हे होते, नाही तर होत नाही. नाही ह्या बा आता इथचा हरभरा माथे माथ्यावर आलो. आमचा हरभरा पा काळपट भुरकट दिसत आहे आणि तुमच्याही शेतात असं अशाच प्रकारे दिसत असेल. हे बघा, म्हणजे सुरुवात झाली आहे आपली, इथूनच सुरुवात होते दरवर्षीप्रमाणे. हेच जागा आहे बघा, असा हरभरा आहे. मग शेतकरी मित्रांनो तुमचा आला का? मित्रांनो नव्वद दिवसाचा हरभरा आहे आणि हिरवा आहे, चाल चालू आहे, तर काही घाटे त्याच्यातले पोचटच राहते शेतकरी मित्रांनो शेंड्यावरचे, कारण थंडी नाही आहे.
नाही. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, पण कमेंट नक्की करा, भरण कशी आहे, भरण होऊन राहिली का नाही होऊन राहिली, या पाण्याचा फायदा होऊन राहिला का नाही होऊन राहिला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.